बारावीनंतर वैद्यकीय शिक्षणासाठी महत्त्वाची पात्रता असणारी नीटची परीक्षा रविवार दिनांक पाच मे रोजी संपूर्ण भारतात एकाच वेळी होणार आहे. देशभरातील जवळपास चोवीस लाख विद्यार्थी या पात्रता परीक्षेला बसणार आहेत. सांगली जिल्ह्यातही नीट परीक्षेची तयारी मोठ्या प्रमाणात करण्यात आली आहे. मिरजेतील डॉक्टर अमित दोरकर यांच्या add success M B B S abroad Miraj या अकॅडमीच्या माध्यमातून परदेशात कमी फीमध्ये डॉक्टर होण्याचे मार्गदर्शन आणि संधी उपलब्ध करून देत असतात. त्यांच्या वतीनं या सर्व विद्यार्थ्यांना नीट परीक्षेनिमित्त शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना परदेशात भारतीय शैलीचे हॉस्टेल, साऊथ इंडियन महाराष्ट्रीयन जेवणाची सुविधा, विद्यार्थ्यांना राहण्याची स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा उपलब्ध करत असतात. मागील वर्षी जवळपास साडेतीनशे विद्यार्थ्यांना परदेशात वैद्यकीय शिक्षणासाठी पाठवण्यात आले होते. याबाबत योग्य मार्गदर्शन आणि प्रवेशासाठी इच्छुक विद्यार्थ्यांनी डॉक्टर अमित दोरकर यांच्या add success M B B S abroad Miraj या ठिकाणी संपर्क करावा. तसेच एक्क्याण्णव पंचेचाळीस शून्य दोन पन्नास सोळा, अठ्ठ्याण्णव साठ नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी बहात्तर या मोबाईल नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन डॉक्टर अमित दोरकर यांनी केले आहे.
नमस्कार अ, अ, मित्रांनो, परत एकदा मी तुम्हाला अ, विद्यार्थी मित्रांनो, बारावीच्या परत एकदा मी तुम्हाला भेटायला आलो आहे. यावेळी निमित्त आहे की सगळ्यात मोठी परीक्षा, जे डॉक्टर होऊ इच्छितात, एम बी बी एस होऊ इच्छितात, बी एम एस होऊ इच्छितात किंवा बी एच एम एस होऊ इच्छितात, ह्या सगळ्यांना सगळ्यांना ह्या ह्या प्रवेशासाठी जर प्रवेश घ्यायचा असेल तर नीट ही एक्झाम द्यायला लागते आणि उद्या नीटची राष्ट्रीय एक्झाम आहे. तर ही भारतामध्ये आयोजित केली आहे. अ, याच्यामध्ये जवळजवळ चोवीस लाख मुलं बसणार आहेत. यामध्ये भारतात पाच ते सहा लाख लोक मुलं उद्या बसणार आहेत. तर ह्या सर्व बारावीच्या नीट मेडिकल ॲस्पिरंट मुलांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक. आणि आपण सामर्थ्याने, पूर्ण अभ्यासाने सगळ्यांनी तयारी केलीच असणार आहे, सामर्थ्याने ह्याला पुढे जावा. बेस्ट ऑफ लक माझ्याकडून, A D success M B B S ॲब्रॉडकडून सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. आणि आपल्या नक्कीच आपण ह्याच्यामध्ये यशस्वी होऊ. आणि ज्यांना कमी मार्क मिळणार असतील वाटत असेल किंवा येतील, त्यांनी नाराज होण्याची काही गरज नाही आहे, कारण की मी तुमच्यासाठी इथे आहे. आणि मात्र दोन लाख रुपये पर इयर इतकी फीज गव्हर्नमेंट युनिव्हर्सिटी रशियामध्ये फार चांगल्या वातावरणामध्ये आणि जॉर्जियामध्ये तीन लाख रुपीज फीज एवढी घेऊन आलो आहे. आणि गेल्या वर्षी आम्ही एकोणतीस मुलं इथून पाठवली आहेत आणि महाराष्ट्रातून साडेतीनशे मुलं पाठवलेली आहेत. तर ह्या वर्षी मुलांना सगळ्यांनी तुम्ही चांगला अभ्यास केलेला आहे, नीटची एक्झाम चांगली द्या, पास व्हा. कमी मार्क असल्यास मला संपर्क साधा. आपण नक्कीच तुमच्या करिअरमध्ये उजाळा देऊ आणि करिअरचं उत्तुंग यश तुम्ही गाठाल असंच मी अ, मनोकामना करतो, प्रार्थना करतो. नमस्कार.